आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मोठा राजकीय उलटफेर घडला आहे. संगमनेर सेवा समितीचे नगरसेवक पदासाठी अधिकृत उमेदवार अमजद खान उमर खान पठाण आणि नगरसेविका पदासाठीच्या अधिकृत उमेदवार श्रीमती विजया जयराम गुंजाळ यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांचे अधिकृत उमेदवार आतिक इनामदार सर यांनी अधिकृत जाहीर पाठिंबा जाहीर केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत निशाणी तुतारी असलेल्या इनामदार सरांनी पक्षाचा आदेश प्राप्त होताच संगमनेर सेवा समितीच्या सर्व उमेदवारांना तसेच नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असणाऱ्या डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संगमनेर तालुका अध्यक्ष चंद्रकांत घुले तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष संकेत एखंडे यांच्यासह अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अमजद खान उमर खान पठाण यांनी इनामदार सरांचे मनापासून आभार मानत सी चोवीस तासशी बोलताना म्हटलंय की मी निवडून येण्यामागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचा आणि आतिक सर इनामदार यांचा मोलाचा वाटा असणार आहे. हा पाठिंबा माझ्यासाठी ऊर्जा आणि आत्मविश्वास देणारा आहे. प्रभाग क्रमांक नऊ यामधील या जाहीर पाठिंब्यानंतर राजकीय वातावरण आणखीन तापण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे.
मी प्रभाग क्रमांक नऊ अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग यामध्ये आतिक सर इनामदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार चंद शरदचंद्रजी पवार यांचा अधिकृत गट या पक्षातर्फे मला उमेदवारी जाहीर झाली होती. परंतु पक्षश्रेष्ठीकडून, विशेषतः रोहितदादा पवारकडून यांचा फोन झाल्यामुळे महाविकास आघाडीचा धर्म पाळण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी आज संगमनेर सेवा समितीचे उमेदवार प्रभाग नऊ अ चे नागरिकाचा मागास प्रवर्ग अमजद खान उमर खान पठाण यांना जाहीर पाठिंबा देत आहे. आणि याच्यापुढे संगमनेर सेवा समिती जी याच्या मागेही काम करत आलेली आहे, ते विकासाचे कामं निरंतर पुढे चालू राहावे ह्या दृष्टिकोनातून मी आज अमजद भाईला माझा जाहीररित्या पाठिंबा हा व्यक्त करत आहे. आणि याच्यापुढे मी त्यांची निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीने रात्रंदिवस कष्ट करून विजयश्री हा त्यांच्या गळ्यात, विजयश्रीची माळ ही त्यांच्या गळ्यात पाडल्याशिवाय मी दोन दिवस शांत बसणार नाही, हे मी आपल्या पत्रकार परिषदेतर्फे तुम्हाला सांगू इच्छितो.
दोन हजार पंचवीसची निवडणुकीची रणधुमाळी नगरपालिकांच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. त्या अनुषंगानं संगमनेर नगरपालिकेमध्ये शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही काही प्रभागामध्ये त्या ठिकाणी उमेदवाऱ्या दिल्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक तेरा, प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक नऊ मध्ये. या संदर्भामध्ये या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांबरोबर, त्याचबरोबर युवा नेतृत्व सत्यजित तांबेंबरोबर या ठिकाणी आम्ही वाटाघाटीच्या माध्यमातून उमेदवाऱ्या त्या ठिकाणी मागितल्या आणि काही ठिकाणी आमच्या उमेदवारांनी एकमेकांमध्ये अंडरस्टँडिंग झाल्यानंतर या संगमनेर शहराच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही अनेक प्रभागातून त्या ठिकाणी माघार घेतली आणि संगमनेर सेवा समितीला पाठिंबा दिला. परंतु प्रभाग नऊ मध्ये अत्यंत कार्यक्षम पद्धतीनं त्या ठिकाणी अतिक सर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत होते आणि म्हणून सर्व शहरातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, त्याचप्रमाणे संगमनेर तालुक्यातील आमच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आग्रहाची भूमिका होती की त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी करावी आणि त्या ठिकाणी जनतेकडून कौल मागावा. परंतु गेले एक दोन दिवसापासून आदरणीय रोहितदादा पवार, आदरणीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या समवेत आमची त्या ठिकाणी चर्चा झाली. त्याचप्रमाणे या तालुक्याचे विधान परिषदेचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी सांगितलं की आपण सर्वांनी एक संघपणाने या नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जायचं आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारची रिस्क या निवडणुकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घ्यायची नाही. एकोप्याने एक संघपणाने या निवडणुकीला सामोरे जात असताना त्यांनी मला विनंती केली की आतिक इनामदार सरांचं प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अत्यंत चांगलं काम त्या ठिकाणी आहे, परंतु मतांचं विभाजन होऊ नये यासाठी त्यांनी आग्रही भूमिका धरली की उद्याच्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असो किंवा नगरपालिकेच्या कॉपच्या संदर्भातली काही भूमिका असो, या बाबतीमध्ये नक्कीच तुमच्या बा तुमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये आम्ही सकारात्मक भूमिका ठेवू आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांना या पुढच्या काळामध्ये विश्वा विश्वासात घेऊ, हा शब्द त्यांनी आम्हाला दिल्यामुळं आम्ही आज सकाळी त्या ठिकाणी आमचे उमेदवार आतिक इनामदार सर असतील, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष वसंतराव पवार असतील, उपाध्यक्ष पोपटराव वरपे असतील, किंबहुना आमचे युवकचे धडाडीचे अध्यक्ष संकेत एखंडे यांच्या समावेत आम्ही डॉक्टर तांबे साहेबांबरोबर चर्चा केली आणि आमदार रोहितदादा पवार यांचा आदेश प्रमाण मानून त्या ठिकाणी आम्ही आतिक सरांना विनंती केली की आपण त्या प्रभागामधील असणारे उमेदवार अमजद खान पठाण आणि विजयताई जयराम गुंजाळ यांना पाठिंबा देऊ आणि चांगल्या पद्धतीची लढाई आपण त्या ठिकाणी समोरच्या बरोबर करू शकतो. आमच्या सर्वांचा शब्द त्या ठिकाणी आतिकबाईंनी मानला, त्याबद्दल मी त्यांना पक्षाच्या वतीनं आज त्यांची प्रचाराची प्रक्रिया पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी सगळे आमचे जुबेरभाई असतील, सर्व त्या ठिकाणचे कार्यकर्ते असतील, या सर्वांनी एक संघपणाने आतिकजींना विनंती केली. मग कार्यकर्त्यांच्या विनंतीचा मान ठेवून या ठिकाणी आतिक सरांनी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे आणि अमजद खान पठाण यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि आम्ही दोन तारखेला एक राहिलेला एक दिवस आणि दोन तारीख या दिवशी मैथिलीताई तांबे, त्याचप्रमाणे त्या प्रभागामध्ये अमजद खान पठाण आणि विजयताई जयराम गुंजाळ यांना जास्तीच्या संख्येने कसं मतदान होईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहणार आहोत.
आमचे सहकारी मित्र आतिकभाई इनामदार यांनी जी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे जी उमेदवारी केली होती, तर त्या उमेदवारीचा त्यांनी आम्हाला जाहीरपणे पाठिंबा व्यक्त केला आहे. त्यांच्या आमच्याकडे येण्याने आमची सामाजिक सामाजिक जी फळी अन सगळं त्यांच्या कार्यकर्त्याची जी फळी आमच्या पाठीमागं राहिल्यामुळं त्याचा आम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यांच्यामुळं आमचे ना भरपूर म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्याचे भरपूर संपर्क असल्यामुळे नक्कीच आमचा त्यां त्यांचा आम्हाला फायदा होऊन आम्हाला आहे ना चांगला म्हणजे निवड सामोरे जाताना आतिकभाई यांच्या पाठिंब्यामुळं आमचा विजय निश्चित आहे व आमच्या विजयात त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या आमच्याकडे येण्याने आम्ही त्यांचे हार्दिक आभारी आहोत व त्यांना आम्ही संघ घेऊन पुढचे पंचवार पुढचे पाच वर्ष एकत्र राहून मोठ्या जोमाने कामाला.
शावी शेख, सी चोवीस तास, Sangamner. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता.
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.